नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. हॅलो प्रभातच्या एक नजर विधानसभेवर या मालिकेत आपण बोलतोय. आज आपण बोलणार आहोत ते एक नजर विधानसभेवर ठेवून आयाराम गयारामांचं जे पक्षांतर चाललेलं आहे त्याकडं. 2019मध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर भाजपमध्ये इनकमिंग सुरू होतं, कारण भारतीय जनता पक्षाची चलती होती. त्यामुळं काँग्रेस असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा अन्य पक्ष असतील, यातून भराभर उड्या मारायचं काम भारतीय जनता पक्षात सुरू झालेलं होतं. आणि ते एवढं वाढलं, इतक्या घाऊक प्रमाणात वाढलं की शेवटी भाजपची पुरती कोंडी झाली. प्रचंड टीका भाजपवरती झाली आणि हे आयाराम गयाराम संस्कृती भाजपनं वाढवली असा त्याचा त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणावरती टीकेचा रोख होता. आता बरोबर उलटं सुरू झालेलं आहे. आता भारतीय जनता पक्ष असेल किंवा विशेषतः प्रामुख्यानं भारतीय जनता पक्ष, यातून आता पवार साहेब म्हणजे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ही आयात सुरू झालेली आहे मोठ्या प्रमाणावरती. 19ला भाजपमध्ये सुरू होती राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधून. आता सध्या काँग्रेस आणि काही येऊ शकत नाही, काँग्रेस महाविकास आघाडीचाच एक घटक असल्यामुळं फक्त भाजपमधनं आणि अजितदादांच्या गटातून आणि शिंदेच्या गटातून फार अजून झालेलं नाही, पण अजितदादांचा गट आणि भाजपचा गट यातून आता जोरदार प्रमाणात पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये आयात सुरू झालेली आहे. हेच जे आत बाहेर करणारे लोक आहेत, हेच नेहमीचे लोक आहेत. आपल्याला जर दिसेल गेल्या 20-25 वर्षामध्ये याच लोकांनी वेगवेगळ्या पक्ष बदललेले आहेत. ते ज्या ज्या वेळेला आपल्याला शक्य असेल त्यावेळेला तो पक्ष बदलतात. आता उदाहरणार्थ एखाद्या मतदारसंघामध्ये समजा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला जर जागा गेलेली असेल तर मग विरोधामध्ये आपल्याला तिथं काही संधी नाही भाजपमध्ये वगैरे, मग हे लोक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये जातात. एखाद्या ठिकाणी जर उद्धव ठाकरेंच्या याला जागा मिळालेली असेल तर मग ते शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये जातात. ही आयाराम गयाराम संस्कृती आता पुन्हा एकदा घाऊक प्रमाणात सुरू झालेली आहे. प्रामुख्यानं हा सगळा ओघ आहे हा राष्ट्रवादी काँग्रेसकडे दिसतोय. पवार साहेबांची सांगलीत पत्रकार परिषद झाली त्यावेळी त्यांना हाच प्रश्न पत्रकारांनी विचारला, तेव्हा त्यांनी त्याच्यावरती अतिशय खुबीनं बोलणं टाळलं आणि कुठल्याही प्रश्नाला या संदर्भातले उत्तर दिलं नाही. पण ही वस्तुस्थिती आहे की आता भाजप आणि अजितदादांच्या गटातून मोठ्या प्रमाणावर आवक सध्या पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू झालेली आहे. आता हे सगळे जे लोक येत आहेत ते आपल्याला आमदारकीचं तिकीट मिळेल, त्यानंतर आमदार म्हणून आपण निवडून येऊ, कारण सध्या महाविकास आघाडीची चलती आहे, नंतर आपल्याला मंत्रिपद मिळेल, अशा वेगवेगळ्या कारणानं हे लोक येत आहेत.
हेच नेहमीचे गट आहेत, हेच त्या त्या ठिकाणी असलेले शक्तिमान गट आहेत, हेच वेगवेगळ्या साखर कारखान्यांचे किंवा काही संस्था बुडवलेले सुद्धा लोक आहेत, काही बँका बुडवलेले लोक आहेत. हेच लोक पुन्हा इकडनं तिकडं, तिकडनं इकडं जातात, वेगवेगळे निमित्त करतात आणि आपला पक्ष बदलतात. काही करून सत्तेमध्ये राहायचं असा एक ट्रेंड गेल्या काही वर्षामध्ये निर्माण झालेला आहे. भाजपवाल्यांनी ह्या घाऊक पक्षांतराला त्यावेळेला प्रोत्साहन दिलं, त्यांनी त्याचा काही विधिनिषेध बाळगला नाही, कोण आपल्याकडे येतंय. आता तीच सगळी कंपनी पुन्हा उठून आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चाललेली आहे. मुळात ही आयाराम गयाराम संस्कृती आली कुठून? तर आयाराम म्हणजे आला राम आणि गयाराम म्हणजे गेला राम, म्हणजे आपल्याकडे आला आणि दुसरीकडे गेला. ही मूळ संस्कृतीला सुरुवात झाली ती 1967 मध्ये हरियाणा या राज्यामध्ये. त्या ठिकाणी एक गयाराम नावाचे आमदार होते आणि त्या गयाराम ह्या आमदारांनी एका दिवसात 3 वेळा पक्ष बदलला. त्यातून आयाराम आणि गयाराम हा वाक्प्रचार तिथं निर्माण झाला. आता ही जी आयाराम आणि गयारामांची संस्कृती आहे, या संस्कृतीचा परिणाम असा होतो की जे मूळचे त्या पक्षातले लोक आहेत ते अत्यंत नाराज होतात. आता भाजपमधून मोठ्या प्रमाणावर गयाराम बाहेर पडायला लागलेले आहेत, त्यामुळे भाजपमधले जे मूळचे लोक आहेत ते कदाचित थोडेसे सुखावलेले असतील की बरं झालं ही सगळी आवक आपल्याकडे झाल्यामुळे आपण थोडेसे बाजूला पडलो होतो, आता ही सगळी गयाराम एकदा गेल्यानंतर आपल्यालाही मोकळं मिळेल, तिथं रान मोकळं मिळेल असं त्यांना वाटत असेल. परंतु हे जे जातात हे आपल्याबरोबर काही शक्ती घेऊन जातात, आपल्याबरोबर काही कार्यकर्ते घेऊन जातात. भाजपनं 2014 मध्ये जी मोठी निवडणूक विधानसभेची जिंकली आणि 123 आमदार निवडून आणले, त्यावेळेला हे असेच आयाराम बरेचसे त्यामध्ये आलेले होते. लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा असेच काही आयाराम आलेले होते. आता त्या किंवा ते 19च्या निवडणुकीमध्ये सुद्धा काही आयाराम भाजपकडे आले आणि नंतर निवडणुकीत पडल्यानंतर किंवा आता भाजपची काही संधी फारशी दिसत नाही, चलत काय आता भारताची भाजपची काही चलती नाही म्हणल्यानंतर आता ते पक्ष सोडून चाललेले आहेत. हे उद्याला पुन्हा भाजपची समजा चुकून या निवडणुकीमध्ये भाजपला चांगलं यश मिळालं तर हे पुन्हा भाजपची दारं ठोठावायला लागतील. त्यांना त्याचा काही विधिनिषेध नाही हे आयाराम गयाराम लोकांना. त्यामुळं आता लोकांनी सावध राहिलं पाहिजे. हे जे आयाराम गयाराम संस्कृती आहे ह्यापासून ज्यांनी अनेक वर्ष पक्षाचं काम केलंय, ज्या काही काही असे तर आयाराम गयाराम ते प्रत्येक निवडणुकीत आपला पक्ष बदलतात. सांगली जिल्ह्यातही असे काही आहेत की ज्यांनी प्रत्येक निवडणुकीत आपला पक्ष बदललेला आहे. तर ही जी आयाराम गयाराम संस्कृती आहे, कदाचित ही लोक आपल्यावरती अशा पद्धतीची आपल्या पक्षावर टीका करतील ह्याची जाणीव पवारसाहेबांसारख्या ज्येष्ठ आणि मुरब्बी नेत्याला पण झालेली असावी. म्हणूनच ते सांगलीमध्ये अजिबात पत्रकारांच्या ह्या प्रश्नाला दाद लागून दिली नाही की तुमच्या पक्षामध्ये अमुक यायला लागले, कवठेमहांकाळ तालुक्यातले नेते तुम्हाला भेटले, खानापूर आटपाडीतले काही नेते तुम्हाला भेटले, असं जर त्यांना सांगलीतले काही नेते भेटले असं सांगितल्यानंतर त्यांनी अजिबात कुणाला पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर दिलं नाही. याचं कारण असं आहे की सातत्यानं जर अशी आयाराम गयाराम संस्कृती जो पक्ष जोपासतो त्याच्याबद्दल लोकांच्या मध्ये एक प्रकारचं निराशा निर्माण होती, चेष्टा तयार व्हायला लागती. जी भाजपच्या बाबतीत 2019 मध्ये झाली तशीच परिस्थिती दुसऱ्या पक्षाच्या बाबतीत सुद्धा होणं काही अशक्य नाही. म्हणूनच आयाराम आणि गयाराम ह्या संस्कृतीला आपण किती प्रोत्साहन द्यायचं हे आता सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. केवळ सत्ता हेच आपण उद्दिष्ट ठेवायचं का, का काही तत्वत घेऊन आपण राजकारणात, मी आता असं म्हणत नाही की महात्मा गांधीजी असतील, आचार्य विनोबा भावे असतील किंवा जयप्रकाश नारायण असतील यांच्यासारखं आता काय तत्वज्ञान काय कोण सांगत बसणार नाही, कोण पाळणार नाही, हे मान्य आहे. परंतु काही किमान तत्व तरी पाळली पाहिजेत राजकारणामध्ये आणि ह्या आयाराम गयाराम संस्कृतीला थोडासा तरी आळा आपण घातला पाहिजे. हे स्वार्थी लोक काय कुठल्याही पक्षात जातील, त्यांना काय त्याचं विधिनिषेध नाही. आपल्याला एकदा उमेदवारी मिळत नाही म्हणले की किंवा आपण ज्या पक्षात आहोत त्या पक्षाची चलती नाही म्हणले की ते दुसरीकडे जातात. आपल्या संस्था अडचणीत आल्या, सरकारकडनं, केंद्राकडनं, राज्याकडनं काही मदत पाहिजे त्याच्याकरता जातील. त्यामुळं अशा लोकांना किती थारा द्यायचा हे त्या त्या पक्षाच्या नेत्यांनीच आता ठरवण्याची वेळ आहे. तरच ह्या आयाराम गयाराम संस्कृतीला खरा आळा बसू शकेल. आपण आज आयाराम गयाराम ह्या संस्कृतीबद्दल बोललो. हॅलो प्रभातच्या विशेष वृत्तमालिकेसाठी आपण कमेंट्स द्या, या कमेंट्सची आम्ही वाट पाहतो आहोत. आमचा ह्या यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, त्यामुळे आम्हाला अधिक प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.